6 मे आणि 7 मेची मध्यरात्र भारतानं एअर स्ट्राईक करत पाकिस्तानच्या नांग्या ठेचल्या. भारतावरती हल्ला केल्यानंतर काही दिवसातच त्याचा थेट आणि चोख उत्तर दिलं गेलं. या हल्ल्याचा एक पॅटर्न लष्करानं आखलाय. आता हा पॅटर्न नेमका कोणता आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. भारतानं उरी, पुलवामा आणि पहलगाम हल्ल्यांचा बदला घेत लगेच आणि ठोस कारवायांद्वारे घेतला. सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक सारख्या ऑपरेशन्सनी भारताच्या लष्करी सामर्थ्याची झलक दाखवली, तर कूटनीतिक पावलांनी पाकिस्तानवरती आंतरराष्ट्रीय दबाव वाढवला. हा बदला पॅटर्न भारताच्या शून्य सहिष्णुता धोरणाचे प्रतीक आहे, जे दहशतवाद विरुद्धच्या लढाईत देशाची बांधिलकी दर्शवतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवादी हल्ल्यांना नेहमी चोख प्रत्युत्तर दिलं. उरी, पुलवामा किंवा पहलगाम बदल्याचा मोदींचा पॅटर्न नेमका कसा आहे अशी चर्चा आता रंगू लागली आहे. तर 18 सप्टेंबर 2016 रोजी पहाटे 5 वाजता जम्मू काश्मीरमधील उरी येथील लष्करी तळावरती जैश ए मोहम्मदच्या 4 दहशतवाद्यांनी हल्ला केला. हात ग्रेनेड आणि AK-47 रायफलसह सज्ज असलेल्या दहशतवाद्यांनी सैनिकांवरती अचानक हल्ला चढवला. यावेळी उरी येथे डोगरा आणि बिहार रेजिमेंटच्या बटालियन होत्या, ज्या तैनाती बदलाच्या प्रक्रियेत होत्या. दहशतवाद्यांनी हा काळ जाणीवपूर्वक निवडला होता, जेणेकरून अधिक नुकसान करता येईल. या हल्ल्यात 18 सैनिक शहीद झाले, तर 30हून अधिक जण जखमी झाले. लष्कराने तातडीनं कारवाई करत चारही दहशतवाद्यांना ठार केले, पण देशभरात संतापाची लाट उसळली. तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी लष्कराच्या जवानांशी चर्चा केली. लष्कर प्रमुख सतीश दुआ यांनी सांगितलं की पर्रिकर यांनी 2 अटी ठेवल्या: कोणत्याही नागरिकाला इजा नको आणि एकही जवान गमावता कामा नये. दुआ यांनी युद्धातील अनिश्चिततेची जाणीव करून देताना नागरिकांच्या सुरक्षेची हमी दिली आणि 11 दिवसात सर्जिकल स्ट्राईकची रणनीती आखली. 29 डिसेंबर 2016 रोजी मध्यरात्री भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला. 25 कमांडोच्या 2 टीम आणि 150 जणांचा बॅकअप असलेल्या या मोहिमेत कुपवाडा आणि पूंछ मार्गे दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. लष्कराने लांबचा मार्ग निवडला, जेणेकरून गावांमधील हालचालींमुळे दहशतवादी सावध होऊ नयेत. या ऑपरेशनमध्ये 35 ते 40 दहशतवादी ठार झाले, तर भारताचा एकही जवान शहीद झाला नाही. केवळ 2 जवान बारुदी सुरुंगामुळे जखमी झाले. सतीश दुआ यांच्या म्हणण्यानुसार या ऑपरेशनला कोणतेही कोड नेम नव्हते, जेणेकरून गुप्तता राखली जाईल. ऑपरेशन नंतर माध्यमांनी याला सर्जिकल स्ट्राईक असं नाव दिलं. ही कारवाई संयुक्त राष्ट्र महासभेच्या बैठकीदरम्यान करण्यात आली, जिथे भारताने पाकिस्तानला कोंडीत पकडलं. त्यानंतर पुलवामाचा हल्ला, त्याचा सूड 12 दिवसांमध्ये घेतला गेला. 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामा येथे जैश ए मोहम्मदच्या आत्मघाती हल्लेखोरानं सीआरपीएफच्या ताफ्यावरील बसला लक्ष्य केलं. या हल्ल्यात 40 जवान शहीद झाले, ज्यांना देशाला हादरवून टाकलं. भारतानं याचा बदला 26 फेब्रुवारी 2019 रोजी बालाकोट एअर स्ट्राईकद्वारे घेतला. भारतीय हवाई दलाच्या 12 मिराज 2000 लढाऊ विमानांनी पाकिस्तानमधील बालाकोट येथील दहशतवादी तळांवरती 1000 किलो स्फोटके टाकून तळ उद्ध्वस्त केला. या कारवाईनं भारताने दहशतवादाविरुद्ध आपली कठोर भूमिका जगासमोर मांडली. पाकिस्तानला या हल्ल्याने स्पष्ट संदेश मिळाला की भारत आता दहशतवादी कारवायांना खपवून घेणार नाही. ही कारवाई हल्ल्यानंतर 12व्या दिवशी झाली, त्यामुळे भारताच्या त्वरित आणि ठोस प्रतिसादाची क्षमता दिसून आली. त्यानंतर आताचा पहलगाम हल्ला. 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं पुन्हा एकदा देशाला धक्का बसला होता.
भारताने याचा बदला राजनैतिक आणि लष्करी पातळीवरती घेतला. 23 एप्रिल पासून भारतानं कूटनीतिक पावले उचलली, ज्यात सिंधू जल करार रद्द केला, अटारी सीमा बंद करणं, भारतीय नागरिकांचं व्हिसा रद्द करणं आणि पाकिस्तानी दूतावासातील कर्मचारी कमी करणं यांचा समावेश होता. 7 मे 2025 रोजी मध्यरात्री 1:30 वाजता भारतीय हवाई दलानं Operation Sindoor अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवरती हवाई हल्ले केले. या कारवाईनं दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाले आणि पाकिस्तानची भंबेरी उडाली. ही लष्करी कारवाई हल्ल्यानंतर 15व्या दिवशी झाली, तर कूटनैतिक पावले हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी सुरू झाली होती. मोदींचा हा बदला पॅटर्न म्हणजे उरी 11 दिवस, पुलवामा 12 दिवस आणि पहलगाम 15 दिवस यांच्या बदलांच्या कारवाईमधून भारताचा दहशतवादाविरुद्धचा कठोर पवित्रा स्पष्ट होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक आणि कूटनीतिक पावलांद्वारे दहशतवादाला चोख प्रत्युत्तर दिलं. या कारवाईंनी भारताच्या सामरिक आणि राजनैतिक ताकदीचं प्रदर्शन केलं, तसंच जागतिक पातळीवरती पाकिस्तानला एकटं देखील पाडलं. पण हा फक्त टीजर आहे, पिक्चर अजून बाकी आहे, असं भारताचे माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी ट्विट केलं. त्यामुळे Operation Sindoor नंतर भारत आणखीन एक ऑपरेशन राबवणार का, अशी ही चर्चा सुरू झाली आहे. पण यामुळे पाकिस्तान धडकी भरणार एवढं मात्र नक्की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.